सोनं कुणाला प्रिय नाही? सर्वांनाच सोनं खरेदी करावं वाटतं. पण सोन्याचे भाव गगनाला भिडल्यामुळे सोनं खरेदी करणं सध्या तरी सोपं नाही. पण आज आम्ही तुम्हाला याच मौल्यवान सोन्याविषयी एक गोष्ट सांगणार आहोत. जी गोष्ट किंवा माहिती ही 90% लोकांना माहीत नसेल. आता ही माहिती नेमकी काय आहे याविषयी पुढे विस्ताराने जाणून घेऊया. सोनं हा जगातील सर्वात मौल्यवान धातूंपैकी एक आहे. भारतातही शुभप्रसंगी सोने परिधान करण्याची परंपरा आहे. मौल्यवान असल्याने सोन्याच्या दरात दररोज वाढ होत आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का, पृथ्वीवर सोनं कुठून आलं? नसेल केला तर चला आज याविषयी विस्ताराने जाणून घेऊया. सोने पृथ्वीवर कसे आले? पृथ्वीवर कायमचे सोने नव्हते. त्याचबरोबर संपूर्ण विश्वात सुपरनोवा न्यूक्लिओ सिंथेसिसच्या माध्यमातून सोने बनते. पृथ्वीवर सापडलेले सोने अब्जावधी वर्षापूर्वी झालेल्या उल्कावर्षामुळे आहे. असे मानले जाते की सुमारे 4 अब्ज वर्षापूर्वी आपली पृथ्वी हळूहळू थंड होऊ लागली. या दरम्यान पृथ्वीवर असलेले धातू थंड होऊन पृथ्वीभोवती जमा होऊ लागले. यानंतर काय होतं ते पुढे वाचा. सोने समुद्रात पोहोचले. जमिनीच्या बाह्य थराची घनता 2.6 ग्रॅम प्रति घनसेंटीमीटर असल्याने त्याच्या वरच्या पृष्ठभागावर मॅग्नेशियम, ॲल्युमिनियम, पोटॅशियम, कॅल्शियम आणि सोडियम ही मूलद्रव्ये येऊ लागली. हे घटक अगदी हलके होते. त्याचवेळी तांबे, पारा, काच, प्लेटन आणि लोखंड यासारखे जड धातू रसातळात गेले. पृथ्वीवरील प्लेट्सच्या हालचालीमुळे ज्वालामुखीचा उद्रेक झाला, ज्यामुळे आतील धातू उसळी घेऊन पृथ्वीच्या पृष्ठभागावर येऊ लागले. हळूहळू ज्वालामुखी वितळण्यामुळे सोन्याचे कण समुद्र आणि नद्यांमध्ये जाऊ लागले. हे कण इतके लहान होते की ते मिळवण्यासाठी खूप प्रयत्न आणि वेळ लागला. भारतात सोने कसे आले? जगभरात सोने संरक्षण स्टोअरचा विचार केला तर भारत यात आघाडीवर आहे. आपल्या नद्यांमध्ये सोन्याचे कण सापडत नसले तरी आपल्याकडे सोन्याची प्रत आहे. खरं तर वर्षानुवर्ष भारतातील व्यापारी कापड, मसाले आणि कलाकृती परदेशात विकत असत. त्यामुळे झोप खूप महत्त्वाची होती. माल विकण्याच्या मोबदल्यात व्यापाऱ्यांना भरपूर सोनं मिळायचं. सोन्या चांदी शतकानुशतके व्यापाऱ्यांच्या माध्यमातून भारतात येत आहेत. असे केल्याने आपला देश सोन्याचा जपणारा देश बनला. आज भारताकडे 10,000 टनापेक्षा जास्त सोने आहे.